प्रशांत परिचारक यांनी विरोधकांना फटकारलं. सध्या विधानसभा निवडणूक झाल्यानंतर प्रमुख राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आता स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकांची जोरदार तयारी चालू केली आहे. हीच राजकीय मंडळी आता वेगवेगळ्या कार्यक्रमातून आपल्या विरोधकांना डिवचत असताना त्यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करत आहेत. मोहोळचे आमदार राजू खरे आणि आमदार अभिजित पाटील यांनी परिचारक कुटुंबावर तोंड सूक घेत खरपूस समाचार घेतला होता. त्यावर प्रतिक्रिया देताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी विरोधकांना उपरोधिक टोला लगावत आपण आणि आपली पक्षनिष्ठा बघावी, आमचे विरोधक आता कुठे आहेत हे पाहावं, आम्ही परिचारक कुटुंब जाग्यावरच आहे म्हणत आमदार अभिजित पाटील व राजू खरे यांना जोरदार फटकारले. पहा काय म्हणाले प्रशांत परिचारक.
परिचारक कुटुंबाला गेली 40 वर्ष ह्या सगळ्याबरोबर लढायची आम्हाला सवय झालेली आहे. नेते बदलले, विरोधक बदलले, आम्ही आहेत तिथं जाऊन ते कुठे आहेत तपासणी करा. कारण द्वेषाचं राजकारण फार काळ टिकत नाही. कोणाचा तरी द्वेष करायचा, कोणाला तरी संपवायचं म्हणून जर तुम्ही राजकारण करायला लागला, काही दिवस चालतं.